आणि यानंतर महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा. सुरुवात करूया मुंबईच्या बातम्यांपासून. शिंदेंच्या Shiv Sena चा दुसरा टीझर रिलीज. Maharashtra त ब्रँड फक्त एकच, बाळासाहेबांचा शिवसैनिक. ट्रेलरमधून ठाकरे बंधूंना टोला.
हिंदुत्वाचा हुंकार.
Shiv Sena च्या दसरा मेळाव्याची गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये तयारी. मराठवाड्यातील पदाधिकाऱ्यांनी मेळाव्याला येऊ नये, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आवाहन. मातोश्रीच्या बाहेर कलानगर सिग्नलवर शिंदेंच्या Shiv Sena च्या दसरा मेळाव्याची जाहिरात. आम्ही विचारांचे वारसदार अशा आशयाचा बॅनर. मोदी शहांकडून शिंदेंच्या पक्षाची राजकारणात तात्पुरती व्यवस्था, संजय राऊतांचा हल्लाबोल. Thackeray च्या Shiv Sena चा उद्या शिवाजी पार्कवरच दसरा मेळावा. मेळाव्याच्या साठी मैदानात स्टेज उभारणीचं काम, मात्र सर्वत्र पावसाचा चिखल. Thackeray च्या Shiv Sena कडून दसरा मेळाव्याचा टीझर जारी. उद्या शिवतीर्थवर होणार दसरा मेळावा. नऊ या लाभदायक आकड्यावर अवलंबून असलेल्या Thackeray चा दसरा मेळाव्यासाठी त्रेसष्ट कोटींचा खर्च. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्येंची टीका. दोघा भावांमध्ये असलेल्या छत्तीसच्या आकड्याची बेरीजही नऊ असावी याची नेहमीच काळजी, उपाध्येंचा टोला. राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांना मनसेची मदत. शेतीसाठी बी बियाणं, खत आणि अवजार देणार. गावांची पाहणी करून मदत करण्याचे राज Thackeray चे आदेश. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं येत्या आठ ऑक्टोबरला उद्घाटन प्रस्तावित. या अनुषंगानं अदानी समूहाचे अध्यक्ष Gautam adani यांनी विमानतळाला भेट देऊन कामाचा आढावा घेतला. कल्याणच्या केसी गांधी शाळेचा फतवा. टिळा, टिकळी, बांगड्या, राखी धाग्यावर बंदी, त्यामुळे पालकांमध्ये संतापाची लाट. याविरोधात Thackeray च्या Shiv Sena चे रुपेश भोईरांकडून केडीएमसी शिक्षण विभागाकडे तक्रार दाखल. टिळा, टिकळी, बांगड्यांना मनाई सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शाळेनं कोणताही फतवा काढला नाही. कल्याणच्या केसी गांधी शाळेच्या संचालक स्वप्नाली रानाडे यांचं स्पष्टीकरण. शाळा सर्वधर्मी, आम्ही सर्व धर्माचे आमचे विद्यार्थी आहेत, स्वप्नाली रानाडे यांची प्रतिक्रिया. भाईंदरमध्ये नवरात्रोत्सवात तणाव, आधार कार्ड तपासण्यावरून हाणामारी. भाजपचे आमदार नरेंद्र मेहता यांच्या लोटस नवरात्रोत्सव धार्मिक ओळखीच्या मुद्द्यावरून दोन गटांमध्ये वाद. सार्वजनिक गरबा कार्यक्रमादरम्यान मोठा वाद निर्माण. गरबा सुरू असताना अंड फेकल्यानं खळबळ. रहिवासी मोहसिन खानवर गुन्हा दाखल. नालासोपारा पूर्वेकडील नऊ मजली लंबोदर अपार्टमेंटला आग. शॉर्ट सर्किटनं फ्रीजला आग लागल्यानं मोठी दुर्घटना.
कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणात खाजगी कंपनीचे दोष अधिकारी दोषमुक्त, खाजगी कंपनीच्या अधिकाऱ्यांचा युक्तिवाद मान्य. महिलांनी घेतला लोकलमध्ये नवरात्रोत्सवाचा आनंद. कल्याणकडून सीएसएमटीकडे जाणाऱ्या लोकलमध्ये महिलांनी गरबा केला. दोनशे एकोणनव्वद नगरपालिकांच्या निवडणुकीच्या मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर. एक जुलै दोन हजार पंचवीस नंतर तयार झालेली विधानसभेची मतदार यादी वापरणार. विधानसभा यादीत नसलेल्या नावांसाठी यावेळी नवी नोंदणी नाही, केवळ प्रभागनिहाय यादीतील त्रुटींवर आक्षेप घेता येणार. केंद्रीय मंत्री अमित शहा येत्या पाच ऑक्टोबरला अहिल्यानगरच्या दौऱ्यावर. अमित शहांच्या अमित शहांची साई दर्शनानं दौऱ्याची सुरुवात होणार. याबरोबर लोणी आणि कोपरगाव तालुक्यातील विविध कार्यक्रमांना अमित शहा हजेरी लावणार. म्हाडाच्या घरांसंदर्भात पाच वर्षांची अट शिथिल होणार नाही, विश्वसनीय सूत्रांची माहिती. म्हाडाची घरं पाच वर्षांआधी विकता येत नाहीत, यासंबंधी विधानसभेचा कायदा. अशात काही बदल करायचा असल्यास विधानसभेत कायद्यात बदल करावा लागेल. Anil deshmukh यांच्यावर विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात झालेल्या कथित हल्ल्याची घटना पोलीस आणि फॉरेन्सिक तपासात खोटी. नागपूर ग्रामीण पोलिसांनी या संदर्भात न्यायालयात बी फायनल रिपोर्ट पाठवल्याची सूत्रांची माहिती. हल्ल्याला सुरुवातीपासूनच राजकीय रंग देण्यात आल्याची अनिल देशमुखांची प्रतिक्रिया. हल्ल्याची घटना पोलीस आणि फॉरेन्सिक तपासात खोटी निघाल्याच्या वृत्तावर अनिल देशमुखांची प्रतिक्रिया. आरोपी सापडले नाहीत यासाठी ए समरी रिपोर्ट द्यायला हवा होता, अनिल देशमुखांची प्रतिक्रिया. तर फॉरेन्सिक रिपोर्टनुसार आम्ही योग्य ती पुढील कारवाई करू, अनिल देशमुखांचं स्पष्टीकरण. अनिल देशमुखांनी निवडणुकीच्या काळात जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी स्टंट केला, बावनकुळेंचं टीकास्त्र. निवडणूक जिंकण्यासाठी स्वतःच्या हातानं गोटा मारणं आणि मला भाजपनं दगड मारला असं ठरवणं हा केविलवाणा प्रयत्न होता, बावनकुळेंचा हल्लाबोल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समाजात विष कालवण्याचं काम करतंय, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. राज्यात शंभर टक्के पीक पाहणी होणार. एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान पीक पाहणी होणार, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. पूरग्रस्त महासाठी अखेर मराठी कलाकार सरसावले. मुख्यमंत्री सहाय्यता निधीत योगदान देण्याचं मराठी कलाकारांचं आवाहन. अभिनेता सुबोध भावे, विजू माने, अभिनेत्री सुकन्या मोने यांच्याकडून योगदान देण्याचं आवाहन. पूरग्रस्त शेतकऱ्यांचा भार ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर. अतिवृष्टी बाधितांसाठी प्रति टन पंधरा रुपये कपात केली जाणार. पाच रुपये बाधित शेतकऱ्यांना आणि दहा रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीत वर्ग केले जाणार. सहा अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ. राज्यातील पूर परिस्थिती तसंच काही तांत्रिक कारणांमुळे हा निर्णय घेण्यात आला. B P M Ed, M P Ed यासह अनेक सहा अभ्यासक्रमांसाठी तीन ते पाच ऑक्टोबर दरम्यान प्रवेशासाठी विशेष फेरी.
दसरा दिवाळीपूर्वी व्यावसायिकांना दणका. व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात आजपासून सोळा रुपये पन्नास पैशांची वाढ. आजपासून स्पीड पोस्टचे दर महागले. देशात कुठेही स्पीड पोस्ट म्हणजे डॉक्युमेंट पाठवण्यासाठी सत्तेचाळीस रुपये इतका मूलभूत दर. Repo rate मध्ये कोणताही बदल नाही. Repo rate पाच पूर्णांक पाच टक्केच राहणार, त्यामुळे कर्जाचे हप्तेही जैसे थेच राहणार. मनोरमा खेडकर यांना अटकपूर्व अंतरिम जामीन. ट्रक चालकाच्या अपहरण प्रकरणात वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना अटकपूर्व अंतरिम जामीन मंजूर. पुण्यातील मार्केट यार्डमध्ये झेंडूच्या फुलांची सर्वसाधारण आवक. झेंडू फुलांच्या किमतीत दहा रुपयांची वाढ. गोकुळ संलग्न दूध उत्पादकांना याही वर्षी अंतिम दूध फरक मिळणार. एकशे छत्तीस कोटी तीन लाखांची उच्चांकी रक्कम खात्यात जमा होणार. कोल्हापुरातील फुलेवाडी फायर स्टेशनचं बांधकाम सुरू असताना बांधकामाचा स्लॅब कोसळला, एका कामगाराचा मृत्यू. पुणे नाशिक महामार्गावर राजगुरुनगरजवळ भीषण अपघात. कारनं दिली दुचाकी स्वाराला धडक. पन्नास फूट खोल दरीत दुचाकी पडल्यानं दोघेजण गंभीर जखमी. पुण्यात एका तरुणाची तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण. पुणे सातारा रस्त्यावरची घटना. मारहाण का झाली अस्पष्ट. पुण्याच्या कोथरूड परिसरात एका इमारतीत दोन गुंड थेट पिस्तूल आणि हत्यार घेऊन शिरल्याचा धक्कादायक प्रकार. सीसीटीव्हीमध्ये पिस्तूल आणि हत्यारं दाखवून दहशत माजवण्याचा प्रयत्न. पुण्यातील गुंड निलेश घायवळला पासपोर्ट मंजूर करणारा पोलीस निरीक्षक वादाच्या भोवऱ्यात. पोलीस निरीक्षक विकास बागलात पुण्यात एका महिलेवर बलात्कार केल्याबाबत अटक करण्यात आली होती. गुंड निलेश घायवळला पासपोर्ट नक्की कसा मिळाला याचा तपास करण्यासाठी पुणे पोलिसांचं पथक अहिल्यानगरमध्ये दाखल. दसऱ्याच्या तोंडावर सोन्याचा दर एक लाख एकवीस हजारांवर. जळगाव सुवर्णनगरीत सोन्याच्या दरात विक्रमी वाढ. सप्तशृंगगडावर महानवमी महापूजेला भक्तिमय वातावरण. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते देवीची महाआरती. नाशिकच्या फुलबाजारात झेंडूची फुलं आणि आपट्याची पानं खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी. पावसामुळे शेतकऱ्यांच्या फुलांचं नुकसान. फुलांना मागणी मात्र उत्पन्न घटलं. गोदावरीच्या पाणी पातळीत घट, पूर ओसरण्यास सुरुवात. नागरिक निवारा केंद्रातून पुन्हा घरी परततायत. नाशिकमध्ये अतिवृष्टी सदृश पावसाचा द्राक्ष बागेला फटका. पावसामुळे द्राक्ष बागेवर रोगांचा प्रादुर्भाव होण्याची भीती. शिर्डीच्या साई मंदिराकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीत पाच कोटी रुपये मदतीची घोषणा. न्यायालयाच्या परवानगीनंतर ही मदत दिली जाणार. नांदेडमधील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी नाशिककर सरसावले. किराणा किटसह इतर घर उपयोगी वस्तू पूरग्रस्तांसाठी नाशिककरांच्या सहभागातून देण्यात येणार.
शिर्डीच्या साई मंदिरात चार दिवसीय साईबाबा पुण्यतिथी उत्सवाला सुरुवात. विजयादशमीला साईबाबांची पुण्यतिथी. उद्या दसऱ्याला साई मंदिर रात्रभर खुलं राहणार. नाशिकच्या कळवणमध्ये मोकाट गायीचा चार वर्षीय मुलीवर हल्ला. आईच्या प्रसंगावधानामुळे या लहानग्या मुलीचे प्राण वाचले. गोदावरीत रिक्षासह वाहून गेलेल्या चालकाचा मृत्यू. नाशिकच्या टाळकुटेश्वर मंदिरासमोरची घटना. स्थानिक जीवरक्षक दल आणि अग्निशमन कर्मचाऱ्यांनी रिक्षा चालकाचा मृतदेह बाहेर काढला. भाजपच्या तिन्ही आमदारांनी मुख्यमंत्र्यांची घेतली भेट. देवयानी फरांदे, सीमा हिरे आणि राहुल ढिकलेंनी घेतली भेट. जळगाव जिल्ह्यात विदगावजवळ तापी नदीच्या पुलावर भीषण अपघात. भरधाव वाळूच्या डंपरशी कारला धडक. कार तापी नदीत कोसळून दोघांचा मृत्यू. दसरा मेळाव्याच्या तोंडावर Manoj jarange तापानं फणफणले. दरम्यान आजारी असतानाही नारायणगडावरील दसरा मेळाव्याला जाण्यावर जरांगे ठाम. एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचं चक्काजाम आंदोलन. पैठण ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर आंदोलन. जालन्यात आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक. शिरनेर किनगाव चौफुली इथे टायर जाळून धनगर बांधवांचा रास्ता रोको. सिंदखेड राजा इथे नागपूर पुणे मुंबई महामार्गावर मेंढ्यांसह धनगरांचा रास्ता रोको. काही काळ वाहतूक कोंडी. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाच कोटींच्या खंडणीसाठी वर्धन घोडे या दहा वर्षांच्या चिमुरड्याचं अपहरण करून हत्या. आरोपींना दुहेरी जन्मठेप ठोठावण्यात आली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. तुळजापूर तालुक्यातील अणदूर इथे पंचेचाळीस वर्षीय उमेश ढेपे यांची आत्महत्या. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. मुलाच्या आत्महत्येनंतर वृद्ध पित्यानं देखील बारा तासात प्राण सोडले. नांदेडच्या अर्धापूरमधील कोंढा गावातली घटना. बीडच्या दैठणा बहुला गावातील वाहतूक पंधरा दिवसांपासून बंद. मांजरा नदीच्या पुरामुळे पूल वाहून गेल्यानं वाहतूक बंद. हिंगोलीत देवीच्या मिरवणुकीदरम्यान दोन गटात तुफान राडा. बेलतुरा गावातली घटना. देवीच्या मिरवणूक ही मारुती मंदिराजवळ आल्यावर घोषणा देण्यावरून वाद. महापुराचा तुळजापुरातील नवरात्रोत्सवाला फटका. भाविकांची संख्या घटल्यानं व्यापाऱ्यांचं नुकसान. राज्यात सध्या बंजारा महाएल्गार मोर्चा. या पार्श्वभूमीवर पोहरादेवी इथेही बंजारा समाज बांधवांचा दसरा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. अमरावतीच्या अंबादेवीला नवमीच्या दिवशी देवीला सुकामेव्याचा नैवेद्य अर्पण. यंदा तब्बल तीन हजार एकशे अकरा किलो सुकामेव्याचा नैवेद्य.
राणा दाम्पत्याची अंबादेवी दर्शनासाठी अनवाणी पदयात्रा. गंगा सावित्री निवासस्थानापासून शेकडो भक्तांसह अंबा एकविरा देवीच्या दर्शनासाठी राणा दाम्पत्य रवाना. काँग्रेसची संविधान सत्याग्रह पदयात्रा वर्ध्यात दाखल. महाबळ्यातून निघालेल्या पदयात्रेत हर्षवर्धन सकपाळ, तुषार गांधी, शैलेश अग्रवाल, उदय मेघे, शेखर शेंडेंचाही सहभाग. राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका एकतीस ऑक्टोबरपर्यंत पुढे ढकलल्या. राज्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानं सर्वत्र जनजीवन विस्कळीत झाल्यानं निर्णय. बुलढाण्यात अर्धवट जळालेल्या अवस्थेत कंत्राटदाराचा मृतदेह सापडला. कंत्राटदाराची आत्महत्या की घातपात, तपास सुरू. मी भविष्यात मंत्री होणार, आमदार महेंद्र दळवी यांना मंत्रिपदाचे वेध. येणाऱ्या निवडणुका एक हाती जिंकणार. रायगड जिल्हा परिषदेवर भगवा शिवसेनेचाच फडकणार, आमदार महेंद्र दळवींचं वक्तव्य. नवरात्र उत्सवानिमित्त सिंधुदुर्गच्या वेंगुर्ल्यामधील वेतोरे गावातील श्रीदेवी सातेरी मंदिरात दीपोत्सव साजरा. पाच हजार दिव्यांनी मंदिर परिसर उजळला. तरेळे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावर सिंधुदुर्गात ठिकठिकाणी खड्ड्याचं साम्राज्य. रस्त्यांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण. सिंधुदुर्गात वनविभागाची कारवाई. बिबट्याची नख आणि दातांची तस्करी करणारे चार आरोपी ताब्यात.